धन्यवाद. ज्यांनी टाळ्या वाजवल्या त्यांचेही आभार, ज्यांनी नाही वाजवल्या त्यांचेही आभार. कारण मी चेहरे वाचू शकतो, दहा वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करतोय. जसं सुप्रीम कोर्टाचे साहेब म्हटले की मी तेवीस वर्ष घासले, सर मी बारा वर्ष घासले या क्षेत्रात, बरोबर ना? ते काय आहे तुमचं. खरं तर चेहरे वाचले पाहिजेत, कारण उत्तम कांबळे सर म्हणतात की जो माणूस चेहरे वाचू शकतो त्याला जास्त बोलायची गरज लागत नाही. मी तुमचे चेहरे वाचतोय कारण मीच दीड तासापासून बसलोय आणि ट्रॅफिकमध्ये सापडून सापडून रस्ते वळवून वळवून गाडी इथपर्यंत पोहोचायला जो काही त्रास झाला तो मलाही झाला. मीही विनंत्या केल्या मोहित दादा की मी प्रमुख पाहुणा आहे कार्यक्रमाचा, मला तरी जाऊ द्या, कुणालाच नाही सोडणार म्हटले. आजी दादांचा फोन आला तरी सोडणार नाही म्हटलं. आजी दादा माझा माणूस नाही, मी काही फोन करणार नाही. मोहित दादा माझा माणूस आहे, त्यामुळे मी त्यांनाच फोन करतो. कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित असलेले ज्ञात अज्ञात, लहान थोर, ज्येष्ठ श्रेष्ठ, गुणानं धनानं मनानं तनानं शरीरानं सर्व क्षेत्रातले मान्यवर, ज्यांनी मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हा सर्व माझ्या भावा बहिणींशी बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली ते मोहित दादा आणि त्यांचं सर्व युवा मंच. कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित असलेले, इथं आल्यानंतर मला जाणवलं की मोहित दादांनी स्टेजवरती बोलवलेली सगळीच माणसं अत्यंत नामवंत वक्ते होते. म्हणजे तुफान बॅटिंग गेल्या कित्येक तासांपासून या व्यासपीठावरती चालू आहे. रोजगाराच्या संदर्भानं आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. बाबा आमटेंचं वाक्य आहे, बाबा आमटे नेहमी म्हणायचे, गरज ही शोधाची जननी आहे, गरज ही शोधाची जननी आहे. अर्थात माझ्या समोर बसलेल्या सगळ्या भावा बहिणींना कामाला, हाताला कामाची गरज आहे, म्हणजे ती गरज शोधूनच ती परिवर्तनाची दिशा धरून ती आज इथपर्यंत पोहोचलेले आहेत. मी सर्वप्रथम, कारण तेही काळ्या केसावाले आहेत आणि मीही काळ्या केसावाले आहे, या काळ्या केसावाल्यांचं नेतृत्व मी करतोय म्हणून दादा मी तुमचे मनापासून आभार मानतो. तुमच्या रूपानं आज हजारो घरांच्या घरामध्ये आई वडील सुखी होणार आहेत, त्यांच्या हाताला काम मिळणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जन्मभूमीमध्ये तुमच्याशी संवाद साधताना मला अत्यंत आनंद होतो आहे. आनंद या अर्थानं होतो आहे की आपण एका ज्वलंत विषयावरती बोलण्याचा प्रयत्न करतो आहे. रोजगार ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आजच्या तरुणांसाठी झालेली आहे. आजची तरुणाई आपण म्हणतो फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक या जमान्यात अडकून पडलेली आहे. पण या पलीकडे जाऊन आजच्या तरुणाईला जर आम्ही प्रश्न विचारला की एक गॅस सिलेंडरची आत्ताची रक्कम काय, तर आम्हाला उत्तर देता येणार नाही. पण एक जीबीचा डाटा किती रुपयाला मिळतो याचं उत्तर आमच्या तरुणाईला ॲक्युरेट सांगता येईल. याचाच अर्थ आम्हाला पैशाची गरज आहे, आम्हाला वेळेची गरज आहे, आम्हाला कामाची गरज आहे की रोजगाराची गरज आहे, हा सगळ्यात मोठा प्रश्न माझ्यासमोर उपस्थित झालेला आहे. दादांनो, मीही तुमच्याच वयाचा आहे.
माझं वय वर्ष अठ्ठावीस आहे. मीही एम एस सी ॲग्री झालेलो आहे. माझं शिक्षण Doctor D Y Patil College of Agriculture, Akurdi, Pune येथं झालेलं आहे. मी राहुरी कृषी विद्यापीठातून एम एस सी ॲग्री केलेला विद्यार्थी आहे. पण तुमच्या सारख्यांचं नेतृत्व करत असताना आज आम्ही महाराष्ट्रभर फिरतो, पण एक गोष्ट खेदानं जाणवते की तरुण आणि तरुणींची बेरोजगारीची संख्या वाढत चालली. अनेक वक्ते माझ्या आधी इथं बोलले, पण प्रत्येकानं एकच शब्द ओलांडला, तो म्हणजे बेरोजगार. माझ्यासमोर असलेले सगळे बेरोजगार आहेत. मी ते म्हणणं खोडून काढण्याचा प्रयत्न करतो, हे सगळे बेरोजगार आहेत, पण हे सुशिक्षित बेरोजगार आहे ही गोष्ट विसरता कामा नये. याचा अर्थ माझ्यासमोर उपस्थित असलेले सगळेजण सुशिक्षित बेरोजगार आहेत. म्हणजे काय? वेड्या माणसाला दगड मारायचा अधिकार वेड्या माणसाला नियतीनं दिलेला आहे. वेडा माणूस काही करू शकतो, दगडही मारू शकतो, शिव्याही देऊ शकतो. लहान मुलगा शिव्याही देऊ शकतो, दगडही मारू शकतो, रडूही शकतो, बोलूही शकतो, काही करू शकतो. पण आज आपण ज्या अवस्थेमध्ये आहोत या अवस्थेमध्ये आपल्याला नियती कुठलंही चुकीचं काम करण्याचा अधिकार देत नाही. आपल्या हातून एखादी चुकीची गोष्ट झाली, ही अवस्था युवा अवस्था आहे. या अवस्थेमध्ये ताकद आणि बुद्धी दोनही गोष्टी एका वेळी अत्यंत जोमानं काम करतात. उदाहरणच द्यायचं झालं, इथून हॉलच्या बाहेर गेल्यानंतर भला मोठा एक दगड ठेवूया. दगड ठेवल्यानंतर पाचवी ते सातवीच्या वर्गातल्या मुलाला तो दगड हलवण्याचा प्रयत्न करायला लावूया. त्या मुलाच्या डोक्यामध्ये विचार होतो की दगड हलवला पाहिजे, त्याची बुद्धी काम करते पण त्याची ताकद काम करत नाही. तो असतो लहान मुलगा. इथून बाहेर गेल्यानंतर एखाद्या वयोवृद्ध माणसाला तो दगड हलवायला लावूया, तो माणूस ताकद काम करणार नाही, बुद्धी काम करते की हा दगड हलवला पाहिजे. पण इथून बाहेर गेल्यानंतर कुठल्याही एका तरुणाला आणि तरुणीला आपण तो दगड हलवण्याला प्रयत्न करायला लावूया, तो तरुण किंवा ती तरुणी जोराच्या बुद्धीच्या जोरावरती कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं दगड हलवण्याचा प्रयत्न करेल. ही आहे युवा अवस्था. लात मारेल तिथं पाणी काढेल अशी ही युवा अवस्था आहे. आणि याच युवा अवस्थेमध्ये म्हणजे भारताचा जर विचार केला, एपीजे अब्दुल कलामांचं स्वप्न होतं भारताला महासत्ता बनवायचं. एपीजे अब्दुल कलामांचं स्वप्न भारताला महासत्ता बनवायचं होतं. कुणाच्या जीवावरती? तुमच्या माझ्यासारख्या तरुणांच्या जीवावरती. भारत महासत्ता होईल का नाही, तोपर्यंत मी जिवंत राहील का नाही हे मलाही माहीत नाही, पण तुमच्या पोटाचा प्रश्न सुटेल का नाही याची गॅरंटी मी आत्ताही देऊ शकत नाही. तुमच्या पोटाचा प्रश्न सोडवायचा असेल तर शिक्षण काम करेल का नाही हे मी अजिबात सांगू शकत नाही. त्याचं उत्तर तुम्हाला फार चांगलं माहिती आहे. म्हणजे भारत स्वतंत्र झाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपण म्हणतो. म्हणजे रोजगार आणि बेरोजगार आणि शिक्षण या गोष्टी प्रकर्षानं कधी जाणवायला लागल्या? इंग्रजांनी आपल्यावरती दीडशे वर्षांपेक्षा जास्त राज्य केलं. पण दीडशे वर्षांपेक्षा जास्त राज्य केल्यानंतर ज्यावेळेस इंग्रज इथं आपल्याला स्वातंत्र्य देऊन जात होते त्यावेळी त्यांचे शिक्षण मंत्री होते लॉर्ड मॅकेले.
तो लॉर्ड मॅकेले ज्यावेळेस इथून जातो त्यावेळी पत्रकारांना सांगतो की इथून जरी आम्ही जात असलो तरी भारतीय वर्षानुवर्ष आमचे गुलाम राहतील. त्याचं कारण काय? पत्रकार विचारतात तुम्ही असं का म्हणताय, तुम्ही तर आम्हाला स्वातंत्र्य देऊन चाललेले आहात. तर लॉर्ड मॅकेले म्हणतो आम्ही तुम्हाला स्वातंत्र्य दिलेलं आहे, हे स्वातंत्र्य देशाचं आहे, हे स्वातंत्र्य राज्याचं आहे, हे स्वातंत्र्य झेंड्याचं आहे, हे स्वातंत्र्य प्रजासत्ताकाचं आहे. पण आम्ही जी शिक्षण पद्धती इथं पेरून ठेवलेली आहे या शिक्षण पद्धतीतून घोका आणि ओका ह्याच विद्यार्थ्याचे ह्याच पद्धतीचे विद्यार्थी तयार होतील. घोका आणि ओका, दहावीचा पेपर येतो, पहिल्या दिवशी दोन दिवस आम्ही अभ्यास करतो, पेपरला जातो, जी घोकलेलं असतं ते तिथं जाऊन ओकून येतो. दहावीचा पेपर झाल्यानंतर आम्हाला पायथागोरसचं प्रमेय सुद्धा लक्षात येत नाही सर. आमच्या शाळेमध्ये शिकवणारी आम्हाला बाई मराठी, इतिहास, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र, गणित, हिंदी, मराठी, भूगोल सगळे विषय शिकवते, पण भूगोल नावाचा विषय शिकवणारी बाई कधी आई शेतातून दमून भागून घरी आल्यानंतर स्वतःच्या हाताच्या पोटाचा विचार न करता तुझ्या पोटाची तहा आणि तुझ्या पोटाची भूक भागवण्यासाठी भाकरीचा गोल कसा तयार करते हे भूगोल शिकवणारी बाई आम्हाला कधीही शिकवत नाही. आडवा कोन, काटकोन, त्रिकोण, चौकोन, विशालकोन, लघुकोन, षटकोन, पंचकोन, सप्तकोन सगळे कोन आम्हाला शाळेमध्ये गणिताचे मास्तर शिकवतात, पण समाजात राहत असताना समाजाकडे पाहण्याचा दृष्टिकोन कुठल्याही शाळेत शिकवला जात नाही. आडवी रेषा, तिडवी रेषा, नागमोडी रेषा, उभी रेषा सगळ्या रेषा तुम्हाला शिकवल्या जातात, पण रेशनिंगच्या दुकानात लाईन मध्ये उभं राहून पोटाची खळगी भरण्यासाठी महत्वाची असणारी दारिद्र्य रेषा तुम्हाला कुठल्याही शाळेत शिकवली जात नाही. ती तुम्हाला जीवनाच्या शाळेतच शिकावी लागेल. आणि ही जीवनाची शाळा बिनभिंतीची उघडी शाळा, लाखो इथले गुरु, झाडे वेली पशु पाखरे यांची दोस्ती करू, ही बिनभिंतीची उघडी शाळा तुम्हाला आता शिकावी लागेल. तुम्ही म्हणाल आम्ही तर शिकलोय, आम्ही मोठे झालोय, आम्ही उच्च शिक्षित झालोय, पण तरी सुद्धा तू आम्हाला काय शिकायला लावतोय? दादांनो, माझं शिक्षण मी एम एस सी ॲग्री सांगितलेलं आहे, पण मी तुमच्या समोर तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी, तुम्हाला प्रेरणा देण्यासाठी इथं उभा आहे. कारण शिक्षणाच्या बरोबरीनं मी माझी कला जोपासली. मध्यंतरी एक वक्ते इथं बोलले, ते आपल्या ग्रामोन्नती मंडळाचे व्हाईस चेअरमन, त्यांनी एक अत्यंत सुंदर आणि महत्वाचा मुद्दा इथं उपस्थित केला. ते म्हटले की इथं स्किल लेबर तयार होणं गरजेचं आहे. मी त्यांच्या मताशी सहमत आहे, या मताला मी दुजोरा देतो. इथं स्किल लेबर तयार होणं गरजेचं आहे. तुम्हाला माहित आहे का नाही मला माहित नाही, प्रकाश जावडेकर आणि स्मृती इराणी या दोघांनी मिळून केंद्रामध्ये कौशल्य विकास रोजगार मंत्रालयाची स्थापना केली होती. कुठल्या मंत्रालयाची? कौशल्य रोजगार विकास मंत्रालयाची स्थापना केली होती. म्हणजे जो भारत गेल्या कित्येक वर्षापासून कृषीप्रधान देश म्हणवला जातो, ज्या भारताची एकशे पन्नास कोटी लोकसंख्येपेक्षा जास्त लोकसंख्या ही शेतीवरती पोट भरण्यासाठी अवलंबून आहे, उपजीविकेसाठी अवलंबून आहे, त्या शेतीचा अजूनही स्वतंत्र कृषी अर्थसंकल्प साजरा केला जात नाही. त्याच्यासाठी सेपरेट मंत्रिमंडळ जाहीर असूनही भरघोस निधी दिला जात नाही. पण कौशल्य विकास रोजगार मंत्रालयाची स्थापना होते आणि त्या अंतर्गत वेगवेगळे छोटे मोठे कोर्सेस शिकवले जातात. म्हणजे सगळ्यात शेवटचा आणि सगळ्यात खालच्या दर्जाचा कोर्स कुठला असेल तुम्हाला सांगू?
काय शिकवलं जात होतं? शेतकऱ्याची पोरं ज्यावेळेस रानावनात गाई म्हशींच्या पाठीमागं चारण्यासाठी त्यांना फिरतात ना, त्यावेळी गुरंढोरं चारत असताना एका ठिकाणी ज्यावेळेस गुरंढोरं रवंथ करायला झाडाखाली बसली, त्यावेळी त्या शेतकऱ्याच्या पोरानं झाडातून डिंक कसा गोळा करायचा याचा डिप्लोमा त्या कौशल्य विकास रोजगार मंत्रालयाच्या अंतर्गत शिकवला गेला. आमच्याकडे फोटोग्राफर माझे भाऊ बसलेले आहेत, कोणी रील काढताय, कोणी फोटो काढताय, कोणी व्हिडिओ शूट करताय. या फोटोग्राफीत सुद्धा अनेक छोटे मोठे छत्तीस डिप्लोमा आहेत, पण आमच्या पोरांना अजून माहित नाही. एपीजे अब्दुल कलामांचं पूर्ण नाव काय असं जर विचारलं तर एकालाही उत्तर देता येणार नाही, याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. पण काल परवा एखादा शाहरुख खानचा चित्रपट आला होता, त्याचं नाव सांगा असं जर सांगितलं तर ते आम्हाला सांगता येतं. सर, मी माझ्या मुलांच्या बाजूने बोलतोय, माझ्या भावांच्या बाजूने बोलतोय असं अजिबात नाही. इथं चूक आमच्या भावांची आणि आमच्या बहिणींची सुद्धा आहे. मी सुरुवातीपासून सांगतोय, माझं शिक्षण एम एस सी अग्री झालेलं आहे. मी शिक्षणाच्या जोरावरती तुमच्या समोर नाही, मी कलेच्या जोरावरती तुमच्या समोर उभा आहे. शिक्षण करा, शिक्षण तुमचं पोट भरेल, पण जीवनाच्या शाळेत जर उजळ माथ्यानं फिरायचं असेल तर तुमची कला तुम्हाला आत्मसात करावी लागेल. आज इंटरव्ह्यू देताना तुम्ही इंटरव्ह्यू द्याल, पण इंटरव्ह्यू देत असताना तुम्ही सगळे वर्गात पहिल्या नंबराने आलेले असतात. तुम्हाला प्रत्येकाला पहिल्या नंबराने येऊन सुद्धा प्रत्येकाला महिना पगार पन्नास लाख कुठलीच कंपनी देणार नाही. कुणाला पंचवीस, कुणाला तीस, कुणाला दहा, कुणाला पंधरा, कुणाला बारा, कुणाला तेरा, कुणाला सतरा, कुणाला पन्नास भेटेल. का भेटेल? तुझ्याकडे जे आहे ते त्याच्याकडे नाही आणि त्याच्याकडे जे आहे ते तुझ्याकडे नाही. तुम्हाला शिक्षणाच्या बरोबरीने स्वतःचं नेतृत्व स्वतः करताना आपल्या क्षेत्रात पुढे जाण्यासाठी एखादी कला आत्मसात करावी लागेल, तिच्यावरती काम करावं लागेल. शिक्षणाच्या बरोबरीला कला आत्मसात करा. त्या रोजगार मंत्रालयाच्या अंतर्गत वेगवेगळे कोर्सेस केले गेले. मी एपीजे अब्दुल कलामांच्या संदर्भाने बोलत होतो. एपीजे अब्दुल कलामांचं शिक्षण काय झालंय कुणाला सांगता येईल आता? एपीजे अब्दुल कलामांचं शिक्षण काय होतं? आपल्याला एपीजे अब्दुल कलाम राष्ट्रपती म्हणून माहिती आहेत, एपीजे अब्दुल कलामांनी मिसाईल तयार केले म्हणून माहिती आहेत, पण एपीजे अब्दुल कलामांचं शिक्षण काय झालं? आमची पोरं दहावी झाल्यानंतर विचारतात, तुला काय करायचंय? पोरगं म्हणतं मला इंजिनियर व्हायचंय, डॉक्टर व्हायचंय, वकील व्हायचंय, शिक्षक व्हायचंय. बरं, इंजिनियर व्हायचं, मग इंजिनियर होताना कुठला इंजिनियर व्हायचंय? इंजिनियर होताना कॉम्प्युटर इंजिनियर व्हायचंय, सिव्हिल इंजिनियर व्हायचंय, मेकॅनिकल इंजिनियर व्हायचंय. या तीन चार इंजिनिअरिंगच्या शाखांच्या व्यतिरिक्त आता I T नावाचा नवीन प्रकार आलाय, त्याच्या व्यतिरिक्त आमच्या मुलांना इंजिनिअरिंगच्या शाखा माहीत नाही मॅडम. मग आमच्या मुलांना जर इंजिनिअरिंगच्या शाखाच माहीत नाही तर रोजगाराच्या संधी कशा उपलब्ध होणार? एका वर्गातून शंभर विद्यार्थी सिव्हिल इंजिनियर होऊन बाहेर पडले, शंभरच्या शंभर घरं बांधणार आहेत का? सगळ्यांनीच घरं बांधली तर सिव्हिल इंजिनिअरिंगला काम कुठून मिळणार आहे? तुम्ही हा विचार करा. गरज ओळखून संधी करा, गरज ओळखून व्यवसाय करा, संधी निर्माण करा आणि त्यातून स्वतःच्या पायावरती मोठं होण्याचं काम करा. एपीजे अब्दुल कलामांचं शिक्षण झालं होतं एरोनॉटिकल इंजिनिअरिंग, विमान तयार करण्याचं अभियांत्रिकी शास्त्र. एरोनॉटिकल इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं आणि विमान तयार करण्याचा शपथ घेतलेला माणूस विमानात बसला, विमान उतरवलं आणि विमान तयार केलं सुद्धा. हिऱ्याला पैलू पाडण्याचं सुद्धा इंजिनिअरिंग आहे. ज्यावेळेस हिरा खाणीमध्ये सापडतो तो कोळसा असतो, त्या कोळशाला वेगवेगळ्या ठिकाणी जात पडता वेगवेगळ्या ठिकाणी पडताळणी करून त्याला एका योग्य ठिकाणी जवाहराच्या हातात दिलं जातं, त्याच्यावरती टाकीचे घाव पाडले जातात. ते इंजिनिअरिंग सुद्धा आमच्या पोरांपर्यंत पोहोचलेलं नाही. फोटोग्राफीचे डिप्लोमा आमच्या पोरांपर्यंत पोहोचले नाही. I T sector, civil engineering, doctor की वकील की याच्या व्यतिरिक्त. आणि आजकाल सगळीकडे काय भोंगळा कारभार चालू आहे. नीटच्या पेपरचं काय झालं, पेपर फुटीचे प्रकार आपल्याकडे व्हायला लागले, शिक्षण व्यवस्थेवरचा तुमचा तुमचा विश्वास उडायला लागला. मग आपल्याला रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी काय करावं लागेल? बरं ठीक आहे, आज असं म्हणूया आपल्याला मोहित दादांनी संधी दिली, सत्तावीस अठ्ठावीस तीस पस्तीस चांगल्या चांगल्या मल्टीनॅशनल कंपन्यांचे प्रतिनिधी आले, तुमचे इंटरव्ह्यू घेतले, सगळ्यांनाच नोकरी मिळेल असं आहे का? नाही. मोहित दादांच्या रूपाने सगळ्यांना नोकरी मिळेल याची शाश्वती ते देतील, पण ती नोकरी करत असताना तुम्हाला ती टिकवता येईल का हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. तुम्ही नोकरी स्वीकाराल, पहिल्या दिवशी जाल, मम्मी खूप काम आहे, दुसऱ्या दिवशी जाल, पप्पा खूप काम आहे, तिसऱ्या दिवशी जाल, चौथ्या दिवशी जाल, पाचव्या दिवशी जाल, सहाव्या दिवशी तुम्ही म्हणाल मला जमणार नाही, मला झेपणार नाही. तुमची इथूनच तयारी सुरुवात करावी लागेल, तुम्हाला कुठलं काम मिळणार आहे आणि तुम्हाला काय पद्धतीनं करायचं. दादांनो, स्किल लेबर होण्यासाठी प्रयत्न करा. तुम्ही सगळेच मार्कवंत होताय, पण कुणीतरी यशवंत होण्याचा, गुणवंत होण्याचा प्रयत्न करा. सगळेच मार्कवंत झाले तर या घोड्यांच्या रेसमध्ये आणि तुमच्या रेसमध्ये काही फरक राहणार नाही. तुम्ही घोड्यांची रेस पाहिली आहे? तुम्ही घोड्यांची रेस पाहिले? घोडे ज्या वेळेस एकमेकाचे प्रतिद्वंदी असतात त्यावेळेस ते एकमेकांना पाहत नाही, ते फक्त लक्षावरती लक्ष केंद्रित करत असतात आणि त्यांना सांभाळणारा माणूस हा घोड्याच्या डोळ्यांवरती त्याचे डोळे, त्याचं लक्ष विचलित होऊ नये यासाठी झापडं लावलेले असतात. बरोबर आहे का? तुम्ही कधी पाहिली रेस? घोड्याचं लक्ष इकडे तिकडे जाऊ नये यासाठी त्याच्या डोळ्यावरती झापडं लावलेली असतात. का तर घोड्यानं थेट अंतिम रेषा डोळ्यासमोर ठेवली पाहिजे. तुमची अंतिम रेषा काय आहे हे तुम्हाला दुसरा तिसरा कोणी सांगणार नाही, तुम्हाला स्वतःला तुमची अंतिम रेषा ठरवावी लागेल. मी का केलं, मी कशासाठी केलं, मी कुणासाठी केलं आणि मी का करण्याचा प्रयत्न करतोय. तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला सांगितलं तुम्ही इंजिनियर व्हा म्हणून जर तुम्ही इंजिनिअरिंगला आला असाल तर तुमच्या तो शिक्षणाचा अपमान आहे. तुम्ही रोजगाराच्या निमित्ताने या ठिकाणी आलेला आहात, तुम्हाला रोजगार निश्चित मिळेल, पण तो रोजगार मिळाल्यानंतर तुम्ही त्या रोजगारामध्ये समाधानी राहाल का हा स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा. मगाशी साहेबांनी सांगितलं की इंटरव्ह्यू म्हणजे काय, स्वतःच, बरोबर आहे, तुम्ही त्याच्यामध्ये समाधानी आहात का, तुम्ही सॅटिस्फाईड आहात का, हा स्वतः विचार करा आणि मग पुढे जाण्याचा प्रयत्न करा. आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी येतील, यश अपयश अंतिम नसतं. सगळे जण यशवंत होऊ शकत नाही, सगळेच जण अपयशी ठरू शकत नाही. प्रत्येकाची मर्यादा ही वेगळी ठरलेली आहे. विठ्ठल कामत नावाचा माणूस माहिती आहे तुम्हाला? विठ्ठल कामत ज्यांची आज संपूर्ण देशभरामध्ये फार मोठी फूड चेन आहे, अत्यंत चांगल्या दर्जाच्या व्हेज रेस्टॉरंट त्यांच्या संपूर्ण ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. हे विठ्ठल कामत मुंबईतल्या एका साध्या रेस्टॉरंटमध्ये बश्या धुण्याचं काम करायचे, कप आणि बशी धुण्याचे. तुम्हाला जर त्यांचा इतिहास माहिती नसेल तर कधीतरी गुगलवरती जा, त्यांच्या मुलांचे इंटरव्ह्यू ऐका. त्यांनी स्वतःचा लेबर वर्क तयार करण्यासाठी एक बशी फुटली, बशी धुत असताना बशी तुटली, हॉटेल मालक म्हणतात तुला बशी धुता येत नाही, उद्यापासून कामाला येऊ नको. विठ्ठल कामतांनी सांगितलं तुझ्यासारखी शंभर लोक माझ्या हॉटेलमध्ये घेईल तेव्हाच तुला तोंड दाखवेल. सर आता मगाशी सरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचा मुलगा I T मध्ये आहे असं ते बोलले की आम्ही काय करतो, आमच्या मुलांना आम्हीच ट्रेन करतो आणि आमच्याच कंपनीमध्ये त्यांना जॉब देतो. विठ्ठल कामत सरांच्या हॉटेल मॅनेजमेंटची स्वतःची चेन आहे, त्या चेनमध्ये ते मुलांना शिकवतात आणि स्वतःच्याच हॉटेलमध्ये रोजगार देण्याचा प्रयत्न करतात. रोजगार देणारे इथून पुढे किती येतील मला माहित नाही. मोहितदादांसारखा हजारातून एखादा तयार होतो. मोहितदादांसारखा होम मिनिस्टरचे कार्यक्रम घेणारे आता गल्ली गोळाच झाले, पण रोजगाराचे कार्यक्रम घेणारे मोहितदादांसारखे क्वचितच आहेत. मला हे आनंद वाटतो मोहितदादांचा की त्यांनी काहीतरी वेगळा फाटा देऊन एक चांगला कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न केला. मला माहित नाही इथून पुढे रोजगार देणारे किती तयार होतील, मला माहित नाही इथून पुढे रोजगार देणारे किती तयार होतील. त्यामुळे तुम्ही रोजगार देण्यापेक्षा, रोजगार स्वीकारण्यापेक्षा आपण काहीतरी वेगळं करा. जर तुम्ही शेतकऱ्याची मुलं असाल तर शेतीमध्ये काय चाललंय, कशासाठी चाललंय आणि कशा पद्धतीनं चाललंय याचा विचार करा. मगाशी माऊली साहेब खंडागळेंनी एक फार चांगलं उदाहरण दिलं. तुम्ही जर सगळ्यांची भाषणं नीट ऐकली असती तर माझं भाषण ऐकायची गरजच लागली नसती. त्यांनी एक सुंदर उदाहरण दिलं की एक पूर्वीपार पूर्वापारपासून एक प्रथा होती आपल्याकडे, आपला कृषीप्रधान देश आहे. प्रचंड शेकडो एकरचे गट होते शेतकऱ्यांचे, कुटुंबाच्या कुटुंब विभक्त व्हायला लागली. एकत्र कुटुंब पद्धतीतून आता विभक्त कुटुंब पद्धती चालू लागली. शेतीचं एकत्रीकरण होतं, आता शेती विभक्त झाल्यामुळे बांधभाऊ तयार झाले. बांधांवरून केसी फाटे, बांधांवरून वाद व्हायला लागले. आमच्याकडचा भाग फार अशिक्षित आहे, पण तुमच्याकडचा भाग फार सुशिक्षित आहे. पॉलीहाऊसची संकल्पना आम्हाला जर एखाद्या शेतकऱ्याला विचारलं पॉलीहाऊस तुला माहिती आहे का, त्याला सांगता येणार नाही. शेततळ आता आमच्या गावाकडे पोहोचायला लागले, तुषार सिंचन, ठिबक सिंचन आता आमच्या गावाकडे पोहोचायला लागले. पण या शेतकऱ्याला जर तुमच्या वडिलांना तुम्ही जर विचारला तुम्ही मिरचीवरती कुठला औषध फवारताय, तर तो नाव सुद्धा सांगेल आणि त्याच्यातले घटक सुद्धा सांगण्याचा प्रयत्न तुमचे वाडवडील करतील. त्यांच्याकडे जा, त्यांच्याकडून शिकण्याचा प्रयत्न करा. आज मी एम एस सी ॲग्री जरी असलो तरी माझ्या वडिलांना माझ्यापेक्षा जास्त शेतीचं ज्ञान आहे हे मी अभिमानानं सांगतो. ती लोक जीवनाच्या शाळेतले तज्ज्ञ विद्यार्थी आहेत. आपण सुशिक्षित जरी असलो तरी आपण बेरोजगार असण्याचं कारण एक आहे, त्यांनी त्यांच्यातली कला ओळखली, त्यांच्यातले गट्स ओळखले, त्यांच्यातलं स्किल ओळखलं आणि त्यांनी ते काम करण्याचा प्रयत्न केला. पाठीमागं असं होतं, माझे आत्याचे मिस्टर हे आज आर्मीमध्ये आहेत, पण कसे भरती झाले होते? भरती प्रक्रिया अत्यंत सोपी होती. वजन जर शंभर किलोच्या अधिक, म्हणजे शंभर किलो कमाल कि, किमान मर्यादा आणि कमाल मर्यादा सत्तर किलो लागत होती. सत्तर किलोच्या वरती जर तुम्ही पंच्याहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर असं जर वजन असेल तर तुम्ही आर्मीमध्ये भरती होऊ शकता, असा त्या काळचा नियम होता. कारण धष्टपुष्ट हट्टेकट्टे सैनिक लागत होते. त्या काळची बंदूक ही वजनाची होती. आता काळी वजन हलकं झालं आणि बंदुकीच्या गोळ्या जास्त झाल्या. माझे मामा मला सांगतात की मी कसा भरती झालो आकाश, कसा भरती झाले मामा? माझं वजन फक्त, आता ते विनेश फोगटचं तुम्ही प्रकरण पाहिलं का, शंभर ग्रॅमनं वजन वाढलं म्हणून ऑलिम्पिकचं गोल्ड मेडल आपलं गेलं. तोही मुद्दा मी तुम्हाला या निमित्तानं सांगणार आहे की स्किल वे स्किल लेबरचा काय फरक असतो आणि स्किल स्किल असलेल्या माणसाचा किती फरक असतो. विनेश फोगटचं शंभर ग्रॅम वजन जास्त झालं म्हणून आपलं येणारं सुवर्ण आपल्या हातातून निघ. आपला देश सदुसष्टाव्या की बहात्तराव्या नंबरवरती त्या एका सुवर्ण पदकामुळे गेला.
ते सुवर्ण पदक कदाचित आपल्याला मिळालं असतं तर आपण बावन्नाव्या किंवा बेचाळीसाव्या क्रमांकापर्यंत आलो असतो. मामांनी सांगितलं माझं वजन भरलं नाही पहिल्या फेरीला, मी इकडून गेलो, दहा मुलांची वजनाची फेरी चालू होती, मी कॅम्पच्या बाहेर गेलो, केळीवाला विकत होता, केळेकडून केळीवाल्याकडून दोन केळे घेतले, केळे खाल्ले, वजनाच्या परत लाईनीत उभा राहिलो, वजन भरलं आणि मी आर्मीमध्ये भरती झालो. ही त्या काळची पद्धत होती. आता तुम्ही अशी भरती होऊ शकता का? तुम्हाला जागोजागी सीसीटीव्हीना सामोरं जावं लागेल, तुम्हाला शारीरिक पात्रता व्यवस्थित द्यावी लागेल, तुम्हाला पेपर पास व्हावे लागेल. अहो I T engineer मध्ये का I T engineering करणारी पोरं, सिव्हिल इंजिनिअरिंग करणारी पोरं, चांगल्या चांगल्या एमपीएससी युपीएससी सेवा पहिल्या प्रयत्नात पास होणारी मुलांना ज्यावेळेस जॉब मिळत नाही त्यावेळेस ते मुलं रेल्वेचे लोखंडी रूळ, लोखंडी कड्या ठोकण्याचं काम करतायत. इतकी वाईट अवस्था आपल्या देशामध्ये झालेली आहे. एकशे पन्नास कोटी जवळपास लोकसंख्या असलेला भारता, आपल्या भारताची ही लोकसंख्या ज्यावेळी आशियाई क्रीडा स्पर्धा झाल्या त्यावेळी उझबेकिस्तान नावाचा एक छोटासा देश आहे, त्या उझबेकिस्तान नावाच्या छोट्याशा देशाला आशियाई क्रीडा स्पर्धांमध्ये दोन सुवर्ण पदकं मिळाली. किती सुवर्ण पदकं मिळाली? दोन. आणि भारताला आशियाई क्रीडा स्पर्धांमध्ये उझबेकिस्तानच्या तुलनेनं वीस सुवर्ण पदकं मिळाली. दोन हजार तेवीसचीच ही घटना आहे. आणि तेच उझबेकिस्तान अगदी बोटावरती मोजण्या इतका असणारा क्षेत्रफळाच्या दृष्टीने तो देश, तोच उझबेकिस्तान दोन हजार चोवीसच्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आठ सुवर्ण पदकं मिळवतो आणि भारताला शून्य सुवर्ण पदकं मिळतात. हे का झालं? तिथल्या व्यवस्थेनं तिथल्या खेळाडूंना न्याय विचारला नाही तर त्यांना न्याय देण्याचं काम केलं. आज पश्चिम बंगालमधल्या त्या महिला डॉक्टरवरती जो अमानुष प्रकारचा अत्याचार झाला, बलात्कार झाला, त्यासाठी जागोजागी रस्त्यावरती उतरले जातात. आणि व्हॉट्सअप इंस्टाग्रामवरती एक स्टेटस फिरतंय की आमचा धर्म आम्हाला हे शिकवतो की महाभारत आणि रामायणामध्ये डायरेक्ट जाऊन फाडून काढलं जायचं आणि इथं आम्ही मेणबत्त्या धरण्याची आम्हाला संस्कृती कोणी शिकवली? ही संस्कृती कोणी शिकवेल, कोणी शिकवण्याचा प्रयत्न आपल्याला करेल, पण त्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपल्याजवळ एखादी पात्रता असणं फार गरजेचं आहे. मी फार मोठा आहे, मी फार प्रगल्भ आहे, मला फार जमतं हा मी म्हणणार नाही, पण दादांनो एक गोष्ट नेहमी निश्चित लक्षात ठेवा, आपल्या आजूबाजूला काय चालू आहे याचा सातत्याने विचार करा. स्पर्धा दिवसेंदिवस वाढत चालली. आधी असायची सुवर्ण संधी, आता सुवर्ण संधी नाही, आता गोल्डन ऑपॉर्च्युनिटी. ऑपॉर्च्युनिटी संधी आणि संधी, संधी आणि सुवर्ण संधीतला फरक ओळखा. संधी आणि सुवर्ण संधी, ऑपॉर्च्युनिटी आणि गोल्डन ऑपॉर्च्युनिटीतला फरक ओळखा. आधी संधी फार होत्या त्यामुळे रोजगार लवकर मिळायला लागले, आता संधी फार कमी झाल्या त्यामुळे येणाऱ्या संधीचा अत्यंत चांगला वापर करण्याचा प्रयत्न तुम्ही करा. तुमच्यातले स्किलवरती भर देण्याचा प्रयत्न करा. आयुष्यात यश तुम्हाला मिळेल. आता इथं काही जण नोकरीला लागतील, नोकरीला लागल्यानंतर त्यांचा जीवनाचा रहाटगाडा व्यवस्थित चालू होईल, आई वडिलांना आनंद वाटेल, आपण ज्याच्यासाठी रात्रंदिवस प्रयत्न केले, पैसे पुरवले, शिक्षणासाठी काबाड कष्ट केले, याच्या त्याच्या घरांवरती उधारीचे पैसे मागायला गेलो, दुसऱ्याच्या शेतात जाऊन काम करण्याचा प्रयत्न केला, आज मुलानं मुलीनं माझे दिवस माझ्या कष्टाचं पांग फेडलं आणि पोरगं नोकरीला लागलं. पण त्यानंतर तुमचे हप्ते वाढत जातील, कुणाला टू व्हीलर घ्यावी लागेल, कुणाला आयफोन घ्यावा लागेल, कुणाला घराचे हप्ते भरावे लागतील, कुणाचे लग्न होतील, मुलं बाळं होतील, तुम्हाला तुमचं घर सांभाळावं लागेल. त्या निमित्तानं तरी आणि कंपनी, आता जे कंपनीचे साहेब आलेले आहेत, साहेब माझी तुम्हाला एक विनंती आहे, ही मुलं ज्यावेळेस तुमच्या इंटरव्ह्यूच्या प्रक्रियेमध्ये पास होतील, तुमच्या कंपनी तुम्ही सिलेक्ट कराल. यांचं अप्रायझल करताना तेवढा तेवढा व्यवस्थित विचार करत जा, नाहीतर तुम्ही चार टक्क्याच्या वरती अप्रायझलच करत नाही. माझे I T सेक्टरमध्ये फार चांगले चांगले मित्र आहेत, जर चार टक्क्याच्या वरती यांचं अप्रायझल केलं नाही तर यांचा पगार वाढेल दीड हजार. आधीच तुम्ही अकरा हजार पगार देणार, दीड हजार वाढल्यावर बारा हजार ती पोरं काय करणार? त्याच्यापेक्षा ती नोकऱ्या सोडून देणार. परत मोहित दादांकडे येणार, मोहित दादा मेळावा घ्या, परत मोहित दादा मेळावा घेणार, परत तुम्हाला बोलवणार. हीच साखळी चालू राहील. म्हणजे पर्यावरणाची साखळी होती, ससा खातो गवत, हा हा ससा खातो गवत, सशाला कोण खातो? वाघ. वाघ मरतो, वाघाला खातात किडे. ती पर्यावरणाची साखळी तशी तुमचीही चेन चालू राहील. मी काही मोठा मार्गदर्शक नाही, पण यांची विनंती मी माझ्या पद्धतीने तुमच्या समोर ठेवतोय. आणि जास्तीत जास्त मुलांना घेण्याचा प्रयत्न करा. कुणालाही निराश मनानं घरी जाऊ देऊ नका. त्यांचा तळतळाट अंगी बांधून घेऊ नका. त्यांचा तळतळाट फार वाईट असतो बरं, फार वाईट आहे. आणि आज त्यांचा इतका, ते बघा हसतायत सगळे, हसतायत म्हणजे फसतायत बरं सगळे, हसतायत म्हणजे मी खरं बोलतोय. बरोबर आहे ना? बरोबर आहे का? नाही नाही काय सांगू तुमचं, नका घेऊ कोणालाच, यांना कोणालाच घेऊ नका सोबत, अजिबात नाही. हा मस्करीचा विषय मुद्दामून या ठिकाणी सोडून द्या. दादांनो, मी शेवटचे दोन तीन मिनिटं बोलण्याचा प्रयत्न करतो. खूप पोरं वैतागलीत मला माहिती आहे, बरोबर आहे ना? खूप वैतागलेत ना तुम्ही? तरी पण मी बोलणार नाही, नाही नाही, अगदी दोनच मिनिटं घेतो आणि तुमच्या व्यासपीठाची रजा घेतो. आयुष्यात तुम्ही कितीही मोठे व्हा, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये आहात. मी महाराष्ट्रामध्ये सगळ्या महापुरुषांवरती वेगवेगळ्या विषयांवरती व्याख्यान करण्याचा प्रयत्न करतो, पण मी या निमित्तानं तुम्हाला एक छोटासा या निमित्तानं दोन मिनिटं तुमच्याशी संवाद साधतो. दादांना, तुम्ही कितीही मोठे व्हा, आयुष्यात तुम्ही सगळी यशाची शिखरं पादक्रांत करा. यश हे अंतिम नाहीये आणि अपयश हे पहिलं नाहीये. आयुष्यात सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतील, पण एक लहान भाऊ म्हणून मी तुमच्या पायाशी राहतो आणि एक विनंती करतो आणि या व्यासपीठाची रजा घेतो. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांनी आयुष्यभर लोकांची सेवा केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी आयुष्यभर लोकांची सेवा केली. आदिलशाही, निजामशाही, कुतुब, इंग्रज, डच, फ्रेंच, पोर्तुगीज, स्वीडिश, ब्रिटिश या परकीय सत्ताधाऱ्यांच्या बरोबरीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वकीयांसोबत सुद्धा लढाया केल्या. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी गोरगरीब रयतेच्या पदरामध्ये, म्हणजे इतकी वाईट अवस्था होती की आई बहिणीचा पदर खांद्यावरती सुरक्षित नव्हता. मारुतीच्या मंदिरातली मूर्तीची विटंबना केली जात होती, देवळाच्या देवळं पाडली जात होती. त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली आणि स्वराज्य पूर्ण केलं, स्वराज्य स्थापन झालं. इथं जरा शांतता ठेवता का? शांतता ठेवा जरा. काय होतंय की पोरांनी तुम्हाला पाहिलेलं नाही ना, माणसं कशी चालतात रस्त्यावरती, माणसं कशी बसतात, ते सगळे तुमच्याकडे बघतात. झालं का त्यांना पाहून? आता माझ्याकडे लक्ष द्या तुमच्या.
छत्रपती शिवाजी महाराजांनी हा रोजगाराच्या संदर्भानं मी मुद्दा सांगतोय, हा काही व्याख्यानाच्या संदर्भानं मी मुद्दा सांगत नाही. व्यासपीठाची रजा घेतोय, दोनच मिनिटं मला द्या. सहा जूनचा तो दिवस उजाडला. रायगडावरती गागाभट्टांच्या तोंडातून शब्द बाहेर पडले. सकल गुणमंडित अखंड लक्ष्मलंकृत राजकार धुरंधर श्रीमन महाराज राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज ही किलकारी रायगडाच्या कणाकणाला भेदून गेली. राजे राजे झाले, राजे शककर्ते राजे झाले, राजे छत्रपती झाले, बत्तीस मनाच्या सोनेरी सिंहासनावरती राजे बसले. मिष्टान्नाचा वास दरवळतोय. परदेशातून आलेली लोक राजांच्या समोर बसलेले आहेत. देश विदेशातले राजे रजवाडे राजांच्या समोर आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झालेला आहे आणि त्या सकाळी लख सूर्य तेजस्वी तळपत होता. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज समोर असलेल्या सबंध जनसमुदायाला उद्बोधित करताना म्हणतात की हे राज्य व्हावे ही कुणाची इच्छा आहे? बरोबर आहे, हे वाक्य तुम्हाला माहिती आहे. हे राज्य व्हावे ही स्त्रींची इच्छा, ही माझी इच्छा. मी माझ्या बायकोची इच्छा आहे म्हणून ग्रामपंचायत लढवली, बायकोची इच्छा आहे म्हणून भावाचा वाटा मागितला, हा म्हणजे आजकाल ते प्रकार होत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईनं सांगितलं हे राज्य व्हावे ही स्त्रींची इच्छा. मी म्हणत नाही, प्रबोधनकार ठाकरे म्हणाले. प्रबोधनकार ठाकरे या महाराष्ट्रातले फार मोठे विचारवंत, लेखक, तत्वज्ञ, साहित्यिक, पत्रकार, व्यंगचित्रकार. प्रबोधनकार ठाकरे म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचे वडील आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे आजोबा. ते प्रबोधनकार ठाकरे म्हणतात की जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत, जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत आईचं स्वप्न पूर्ण करणाऱ्या बाळ शिवाजीचं नाव अजरामर आहे. आणि हे मी तुम्हाला का सांगतोय दादांनो, आयुष्यात तुम्ही काही नाही झाला तरी चालेल. तुम्हाला आज इथं नोकरी नाही मिळालं, घरी गेलात आनंदानं आई तुम्हाला जेवायला घालेल. बाप विचारेल त्रास झाला का, घरी यायला काही अडचण आली का, हळू नको लढू आपण, परत पुन्हा नोकरी पाहायला जाऊ, तू टेन्शन घेऊ नको. तुम्ही नका नायब तहसीलदार हो, सुभेदार हो, आमदार हो, कलेक्टर हो, नका पोलीस हो, नका शिक्षक हो, नका डॉक्टर हो, नका कॉन्ट्रॅक्टर हो, आयुष्यात काही नाही झालं तरी चालेल. तुम्ही आयुष्यात काही करू नका. तुम्ही आयुष्यात काही नाही झाले तरी चालेल. तुमचे आई वडील तुम्हाला शिव्या देतील पण दोन घास तुम्हाला रात्रीचे जेवायला देतील, हे मी शंभरच्या स्टॅम्प पेपरवरती तुम्हाला लिहून देतो. आयुष्यात काही नाही झालं तरी चालेल, पण लहान भाऊ म्हणून तुमच्या पायाशी राहून एकच गोष्ट सांगतो, तुम्ही आयुष्यभर बेरोजगार राहिलात तरी चालेल, तुमचे लग्न होतील, तुमच्या आई वडिलांची पूर्वपुण्याई असेल, तुमचं सगळं व्यवस्थित होईल, तुमची घरदारं होतील. तुमचा सारखा प्रदेश तर धनाढ्य प्रदेश आहे, इथं पाण्याची सुबत्ता जास्त आहे, आर्थिक साक्षरता जास्त आहे.
साक्षरतेच्या दृष्टीने आणि धनाच्या दृष्टीने तुमचा प्रदेश चांगला आहे, तुमचं सगळं व्यवस्थित होईल. पण लहान भावाचं म्हणून सांगतो, शिवाजी महाराजांची शपथ घेऊन तुम्हाला सांगतो, सगळं करा पण काही नाही झालं तरी चालेल, आयुष्यभर आई बापाच्या पैशावरती बसून खा. फक्त एक गोष्ट करू नका, आपल्यामुळं आपल्या आई बापाची मान समाजात खाली जाईल असं गैरवर्तन कधी करू नका. ज्या दिवशी गैरवर्तन करशाल त्या दिवशी तुमचे आईबाप तुमच्या शरीरा तुमच्या डोळ्यासमोर शरीरानं जिवंत असतील पण आत्म्यानं निघून गेलेले असतील. ही गोष्ट कायम डोक्यामध्ये ठेवा. आयुष्यभर आईबापाचा विचार करा, त्यांच्या कष्टाचं चीज करा. जर तुम्ही शेतकऱ्याची पोर असाल तर दर महिन्याला सिलेंडर आपल्या घरात किती येतं आणि एक मीटर युनिट किती रुपयाला पडतं याचा विचार करा. मोबाईलचा रिचार्ज जर टाकत असाल तर मोबाईलच्या रिचार्जसाठी किती पैसे येतात आणि त्या साडेतीनशे रुपयामध्ये एक किलो तांदूळ, एक किलो साखर आणि एक किलो शेंगदाणे आपल्या घरात येतील. आईबाप आपल्याला खायला घालतात, किती रुपये देतात, कसे करतात, कशाच्या जीवावरती मोठे होतात याचा विचार करा. आज रोजगार, आज नोकरी नाही मिळाली तरी चालेल, पण स्वतःच्या पायावरती उभं राहण्याचा प्रयत्न करा. जोपर्यंत तुम्ही स्वतःला स्वतः सिद्ध करणार नाही तोपर्यंत तुम्ही जगाच्या बाजारात सुशिक्षित आहात, पण स्वतःच्या नजरेत तुम्ही सुशिक्षित बेरोजगारच राहाल. ही गोष्ट लक्षात ठेवा. गरज ही शोधाची जननी असते. मी सुरुवातीलाच बोललो होतो, त्याच वाक्यानं माझ्या व्याख्यानाचा शेवट करतो. गरज ही शोधाची जननी असते. तुमची गरज ही शोधाची जननी आहे. आत्ता इथून गेल्यानंतर ज्यांना नोकरी मिळतील त्यांना अत्यंत शुभेच्छा आणि ज्यांना नाही मिळेल त्यांना सर्वाधिक शुभेच्छा. तुम्ही या कळपातले नव्हतात, तुमच्यासाठी वेगळी जागा देवानं कुठेतरी ठेवलेली आहे. त्या जागेचा विचार करा, आयुष्यात मोठे व्हा, नाव कमवा, यशस्वी व्हा. बोलण्याच्या भरात जर काही चुकून बोललो असेल तर तुमचा लहान भाऊ म्हणून तुमची.